असंच जोडल्यानंतर आपण श- आता हे जे विषमुक्त अन्न कसं शेतकऱ्यांना मिळेल या उद्देशानं आपण काय केलं, या कंपनीचं एक प्रोडक्ट स्वतः आपण तयार करू म्हणून आम्ही गांडूळ खत, दशपर्णी
हं.
माझं केलं असं मीच योजना राबवित आहे.
अर्क आणि निमार्क आणि वर्मीवाश हे तीन प्रोडक्ट म्हणजे शेतकऱ्यांना काय सेंद्रिय शेती करा फक्त आपण सांगतो,
ठीक आहे, घेऊ घेऊ तुमची.
बाईट
पण त्यांना लागणारी जी निविष्ठा आहे ते आपण जर वेळेवर पोहोच त्यांना दिली तर ते आपल्या कुटुंबाला पुरेल असं सेंद्रिय अन्न त्यांनी तयार करू शकतील या उद्देशाने आपण सुरुवात केलेली आहे सर. आणि आता एकशे साठ रुपये आहे सर, हा एकशे साठ रुपये.
त्याची एम आर पी काय आहे? एकशे साठ.
जेवढे प्रोडक्ट फील्डवर तयार करतात आणि त्या शेतकऱ्याला सप्लाय करतात.
आणि हे
आता आपण टेंडम थेरीचं एक युनिट मोठं देतोय कंपनी लेवलवर, त्यांनी ते सगळे कल्चर
हम्म.
आणि हे सर आता शहरी भागामध्ये आता आपला परसबाग वगैरे आहे किंवा बाग आहे, फुलाची बाग आहे, अशासाठी आपण एक छोट्या पॅकमध्ये त्यांना आपण हे करू.
तयार करायचे आणि गटाला वाटायचे.
हे किती, अर्धा किलो की एक किलो आहे?
एक किलो आहे सर,
याचं
किती देता तुम्ही
हे तीस रुपये किलो.
सर्टिफिकेशन काय आहे याचं?
हा सर्टिफिकेशन सर आता नवीन प्रोडक्ट चालू झालेला आहे आमचं, आता टेस्ट करायची.
नाही पण आहे, मी म्हणत नाही, हे वापरल्यानंतर सर्टिफिकेशन असायला पाहिजे ना, जसं ॲग्रोमार्क आहे असं काय?
हो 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 बरोबर आहे सर.
चालू आहे सर, अंडर अंडर प्रोसेस आहे.
आता
कारण ग्राहक घ्यायचं म्हणल्यानंतर विश्वासार्हता
समोर मी
नाही नाही ते
लागते ना त्याला.
घेतो, व्हिडिओ घेतो.
बरोबर आहे सर, पण याचं काय आता नवीन प्रोडक्ट चालू झालेला आहे, याचा लॅब टेस्ट आता आहे ना आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये कुठं नाही. याचा लॅब टेस्ट होतो तो विद्यापीठामध्ये होतो सर, आणि विद्यापीठामध्ये आणखीन आपल्याला कॉन्टॅक्ट भेटलेला नाही. आता हे प्रोडक्ट जे विकतो आपण, जे आपल्या कंपनीचे सभासद आहेत विश्वासू, त्यांच्यापर्यंत आपण हे देतो सर.
त्यांना? ओके, ठीक आहे.
हां
आता हे जे आहे ते सगळे शेतकऱ्यांनी तयार केलेलं आहे का?
हे जे तयार तयार केलेले माल आहे, सेंद्रिय माल आहे.
हे सगळं सेंद्रिय माल आहे का?
आता हे हेरच्या गटाचे प्रोडक्ट, उडीद, मूग, तीळ, ज्वारी, गहू, हे हळदीचे प्रोडक्ट आता आपण नवीन त्यांना पी एम एफ मधून युनिट दिलं.
ठीक.
सगळं सेंद्रिय.
अच्छा, आत्मामार्फत आहे का?
आत्मामार्फतच आत्मामार्फतच ही योजना आहे.
इकडे काय बी एस एन
हां
हे आरोग्य आरोग्य खात्याचं आहे खालचं.
एल? अच्छा,
हा, एच I व्हीचं स्टॉल लावलेला आहे, एच I V आणि टी बीचा.
हो तीस रुपये.
दादा कुठे गेले?
ओके.
दादा
सांगा काय आहे आरोग्य खात्यामार्फत?
बातमी
बी एस फायबर.
तुमचं नाव सांगा आणि हे काय आहे सगळं सांगा.
माझं नाव शशिकांत महालिंगे आहे. मी आरोग्य कर्मचारी आहे. एच आय व्ही डिपार्टमेंटला सर मी काउन्सिलर आहे. H I V T B आमच्याकडे कोऑर्डिनेशन काम करतो
अच्छा,
एक दोन घ्या.
आणि एच I व्हीवर आपल्याकडं सर
एक फोटो घेऊ
जवळ आहे सर.
ट्रीटमेंट पण अवेलेबल आहे.
थांबा, ताईला द्या.
तिथे ए आर टी सेंटर म्हणून आहे त्याला, ए आर अँटीरेट्रोव्हायरल आपल्या शासकीय हॉस्पिटलला, सरकारी रुग्णालयात.
आपल्या इथं कुठे ए आर टी सेंटर आहे तिथं
हो sir, A R T centre आहे मोफत. आणि आपल्याकडे जवळजवळ दीड हजार पेशंट आहे सर आपल्याकडे ऑन ट्रीटमेंट.
हे गांडूळ पाणी म्हणजे आता आपण खत टाकतो
दर महिन्याला.
हां, म्हणजे टोटल दर महिन्याला ट्रीटमेंट घेतात येऊन.
टॉनिक म्हणून, हे आपलं पिकासाठी टॉनिक आहे
टोटल तीन हजार आहे, दीड हजार.
दीड हजार दीड हजार.
पिकासाठी. तुमचा फळबाग असू द्या, भाजीपाला असू द्या.
आणि हे पूर्णपणे आपलं गोपनीय आहे आपलं संस्थेचं.
हो
यादी शेअर करता येईल?
अं, यादी आम्हाला शेअर करता येत नाही. आम्ही अं, म्हणजे मी मुख्य ऑफिसला
हे अध्यक्ष.
पूर्ण गोपनीय ठेवल्यामुळे सर ते हे करता येत.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
Thank you sir.
आता तुम्ही सांगा तुमच्या बचत गटाबद्दल. तुमचं नाव सांगा आणि नंतर हे सांगा.
नमस्कार, मी नितीन दुरुगकर, तालुका तंत्र तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक, आत्मा उदगीर. आत्मा योजनेअंतर्गत आम्ही नैसर्गिक शेतीचे गट करतोय. डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन या अंतर्गत आम्ही गाव पातळीवर अडीच एकरचे पन्नास शेतकरी असा सव्वाशे एकरचा एक गट असे दहा गट दोन हजार तेवीस चोवीसमध्ये तयार केले. चोवीस पंचवीसमध्ये दहा गट तयार केलेली आहेत आणि ह्या गटांना आपण एक कंपनीला, शेतकरी उत्पादक कंपनीला जोडतो. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये माऊली ॲग्रो शेतकरी शेतकरी उत्पादक कंपनी गुडसूर यांच्याशी त्या दहा गटांना जोडलेलं आहे. तर चोवीस पंचवीसमध्ये बेनीनाथ शेतकरी उत्पादक कंपनी लोहारा या कंपनीला जोडलेलं आहे. या संकल्पना अशी आहे या योजनेची की या योजनेमध्ये जोही तयार माल होणार आहे तो त्यांच्यामार्फत विक्री करायचा. दुसरं, त्यांना लागणाऱ्या निविष्ठा, आपण फक्त जैविक शेती करा यावर थांबलेलं नाही, तर त्यांना लागणाऱ्या निविष्ठा गाव पातळीवर कशा निर्माण केल्या जातील याचं आपण नियोजन या सरकारने या योजनेमध्ये केलेलं आहे. यांच्यामध्ये दहा प्रकारचे कल्चर्स आपण कंपनी लेवलवर ब मोठ्या प्रमाणात बनवतो. ते कल्चर गट पातळीवर सप्लाय करून गाव पातळीवर त्याचं मल्टिप्लिकेशन करून शेतकऱ्यांना गटातल्या वितरित करतो. त्याचा वापर करून त्यांनी सेंद्रिय माल, नैसर्गिक माल उत्पादित करावा, त्यांना लागणाऱ्या घरच्या पुरता अन्न काढून घ्यावं आणि बाकीचा उरलेला माल कंपनीमार्फत विक्री करावा, ही योजना आहे. आपल्या भागामध्ये दोन हजार अठरामध्ये आपण नैसर्गिक सेंद्रिय शेतीचे गट तयार केली होती. हेर, नळगीर, नावंदी या गावामध्ये आपण हा प्रकल्प राबवला होता. त्यामुळं या भागामध्ये सेंद्रियसाठी वातावरण चांगलं तयार झालेलं आहे आणि बरेच शेतकरी आता सर्वच सा मीडियासुद्धा सांगतं की सेंद्रिय शेतीकडे वळा वळा वळा, पण कशा पद्धतीनं करायचं हे गाव पातळीवर जाऊन आपण त्यांना प्रशिक्षित करतो.
अरे वा, छान.
गाव पातळीवर सुद्धा प्रशिक्षण आहेत, जिल्हा पातळीवर प्रशिक्षण आहेत, के व्ही के लेवलवर प्रशिक्षण आहेत आणि त्यांना तिथं आपण प्रत्यक्ष प्रात्यक्षिक करून घेतो त्यांच्याकडून, त्या शेतकऱ्यांना, जेणेकरून त्यांना ती संकल्पना पूर्ण समजावी.
हं, हं.
अशा प्रकारचे आपले तिन्ही प्रकारचे ट्रेनिंग यांना दिलेली आहेत आणि त्याचा वापर ते आपल्या शेतीमध्ये करून सध्या सेंद्रिय उत्पादन, नैसर्गिक उत्पादन घेत आहेत आणि विषमुक्त अन्न खाऊन स्वतःचंही आरोग्य सुधारत आहेत आणि विषमुक्त माल विकून बाकीच्याचंही आरोग्य सुधरवत आहेत. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. हे शांभव सोनटके जे नैसर्गिक शेती करतात लोहाऱ्याचे, ते तुमच्याच ह्याच्यामध्ये अटॅच आहेत?
हां,
तुमचं काय मार्गदर्शन घेतात?
शांभवशे सोनटक्के लोहारा ते आपली नव्वद एकर शेती ही पूर्णतः नैसर्गिक करतात आणि स्वतःही तयार करतात आणि दुसऱ्यानं तयार केलेही विक्री करून माल उपलब्ध करून देतात. त्यांना अनेक व्हॉट्सअपवर त्यांचे ग्रुप्स आहेत, त्या ग्रुपवर त्यांनी ऑर्डर घेतात आणि त्यांना माल पोच करतात. त्यांना आपल्या शेतामध्ये आमंत्रित करतात. विशेष म्हणजे प्रत्येक प्रक्रिया पेरणीपासून ते काढणीपर्यंत, काढणीपासून ते त्याची प्रतवारी करणे, साठवणूक करणे इथपर्यंतचे व्हिडिओ तयार करून ते त्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकतात आणि त्याची प्रचार प्रसिद्धी करतात. शांभव सोनटक्के यांनी कृषी विभागामार्फत आत्मा योजनेमधनं विविध प्रशिक्षणं घेतलेली आहेत. विविध सहलीमध्ये त्यांनी सहभाग घेतला आणि हा ज्ञान प्राप्त करून त्यांनी त्याचा अवलंब आपल्या शेतीवर करतात. सुरुवात
नुकतंच त्यांना शासनाने काहीतरी कृषीभूषण पुरस्कार दिलेला आहे.
हा कृषीभूषण पुरस्कार सुद्धा आपणच कृषी विभागाने दिलेला आहे त्यांना. तर दोन हजार तेवीस चोवीसमध्ये नुकताच त्यांना सेंद्रिय शेती कृषीभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेलं आहे. मुंबई येथे त्यांना सपत्नीक सत्कार देण्यात करण्यात आलेला आहे. आपल्या भागातले एक प्रगतशील शेतकरी म्हणून नावाजलेली व्यक्ती किंवा लातूर जिल्ह्याचं नाव ते करतायत या सेंद्रिय शेतीमध्ये. या
आणि आता जर या सगळ्या कुठल्या परिसरातला सामान्य शेतकरी अशा पद्धतीने सेंद्रिय शेती करत असलं तर त्याला तुम्ही मार्गदर्शन करता का हे?
बिलकुल बिलकुल सर, कृषी विभाग
मग त्याला त्याला हे कृषीचे जे औषधं आहेत, हे गांडूळ खत आहे, ही निर्मितीची प्रक्रिया आहे, त्याचं शासनाचं काय बजेट आहे, काय प्रक्रिया आहे?
हो हो सगळे आपण कंपनी लेवलवर कंपनी लेवलवर आपण टेंडम थेरी, गांडूळ युनिट हे कंपनीला आपण देतो, जिथं मोठ्या प्रमाणावर याचं उत्पादन होतं.
हं. हं.
कल्चरचं मल्टिप्लिकेशन, कल्चर म्हणजे काय, आपण दह्यामध्ये जसं विरजन टाकतो त्याचं मल्टिप्लिकेशन करून आपल्याला शेतीमध्ये त्याचा अवलंब करायचा आहे.
हं.
तर टेंडम थेरी म्हणून एक थेरी काढलेली आहे, ज्याच्यामध्ये दहा प्रकारचे संजीविक तुम्हाला लागणारे कल्चर्स, जीवाणू कल्चर, तसेच द दशपर्णी अर्कसाठी लागणारे कल्चर, लिंबोळी अर्कसाठी लागणार पद्धत, ही सगळी पद्धत आपण शिकवून त्यांना कंपनी लेवलवर मोठ्या प्रमाणावर तयार करतो आणि कंपनी लेवल गट पातळीवर, गाव पातळीवर ते कल्चर पुरवठा करून त्याचं त्याचं मल्टिप्लिकेशन केलं जातं. आणि गटातील पन्नास शेतकऱ्यांना म्हणजे पूर्ण एका वर्षातले जे दहा गट आहेत त्यांना पाचशे शेतकऱ्यांना त्यांना घरपोच कल्चर देण्याची सुविधा आपण याच्यामध्ये केली आहे. त्या शेतकऱ्यांना निविष्ठा बनवण्याकरता दोनशे लिटरचा ड्रम देतो. त्या ड्रममध्ये त्यांनी जीवामृत, दशपर्णी अर्क, घनामृत यासारखे जे निविष्ठा वापरायचे आहेत नैसर्गिक शेतीमध्ये, दशपर्णी अर्क जे आहे ते कीटकनाशक म्हणून आहे. संजीवक जे वापरतो त्याची पद्धत सुद्धा त्या दोनशे लिटर ड्रममध्ये ते सर्व मिक्स करून त्याला सकाळ संध्याकाळ ढवळत राहणे, पंधरा दिवस त्याला ढवळत राहिल्यानंतर पंधराव्या दिवशी तुम्हाला ते प्रोडक्ट वापरायला येतो.
ढवळत राहते. हं. बर.
दशपर्णी अर्क हा कीटकनाशक म्हणून आहे. जीवामृत हे खताला पर्याय. रासायनिक खतं इथं एक चमच्यावर सुद्धा तुमच्या शेतामध्ये टाकायचे नाही, तर त्याला पर्याय म्हणून जीवामृत दर पंधरा दिवसाला ते एकवीस दिवसाला पिकाच्या वेगवेगळ्या कालावधीनुसार किंवा पिकाच्या प्रकारानुसार आपण त्यांना रिकमेंड केलेलं आहे, त्याप्रमाणे त्यांनी त्याचा वापर करायचा.
हं.
आणि विशेष म्हणजे हे खत तुम्हाला पाण्या पाण्याच्या पाट्या वाटं, ड्रीप वाटं आणि ज पिकाला मु मुळा शेतामध्ये मुळाद्वारे सुद्धा देता येत. तर अशा प्रकार पद्धतीनं आपण ही योजना डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन आपल्या तालुक्यामध्ये दोन हजार तेवीस चोवीसमध्ये दहा गट, आता नावं सांगू का गट कुठं कुठं गेले,
हं. सांगा ना.
एक मिनिट पॉज करा. आपण गाव पातळीवर सव्वाशे एकरचा एक ग्रुप पन्नास शेतकऱ्याचा बनवतोय. तर सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सताळा, मोरतळ मोरतळवाडी, पिंपरी, लिमगाव, गुडसूर, लोहारा इत्यादी ठिकाणी आपण दहा गटं बनवली असून ही गटं माऊली शेतकरी उत्पादक कंपनी गुडसूर या कंपनीला जोडलो आणि त्यामार्फत त्यांचं नियोजन करून सगळं कामं प व्यवस्थित मार्गदर्शक सूचनानुसार आपण अवलंब करतो. त्याचप्रमाणे सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये शंभू उंबरगा, शिरोळ जानापूर, शेकापूरवाडी, हैबतपूर, लोहारा, आरसनाळ इत्यादी ठिकाणी आपण दहा गटाची स्थापना करून बेनीनाथ शेतकरी उत्पादक कंपनी लोहारा या कंपनीशी त्याला जोडलं असून त्यामार्फत सर्व नियोजन गाईड गाईडलाईननुसार केलं जातं आणि त्यांना पूर्ण निविष्ठा पुरवठ्यापासून ते त्यांची विक्री व्यवस्थापनपर्यंत सगळी हे कंपनीमार्फत आपण करत आहोत. त्यानंतर यांचे प्रशिक्षण सुद्धा गाव पातळीवरचे झालेले आहेत. गाव पातळीवरचे तीन प्रशिक्षण असतात, पहिले, दुसरे, तिसरे. जिल्हा लेवलला एक प्रशिक्षण, तसंच के व्ही के लेवलवर एक प्रशिक्षण. के व्ही केवरचं प्रशिक्षण आपण लोळदगाव येथे सेंद्रिय शेती कृषीभूषण पुरस्कार प्राप्त घोडके यांच्या ट्रेनिंग सेंटरला आपले शेतकरी पाठवून त्यांना तिथं त्या प्रशिक्षणाचं सुविधा उपलब्ध करून दिली. दोन दिवसाचा हा प्रशिक्षणाचा कालावधी असतो. दोन दिवस तिथं निवासी शेतकरी राहून पूर्ण हा निविष्ठा कशा निर्मिती करायच्या, डेपो कसा लावायचा, गांडूळ खत कसं तयार करायचं, गांडूळ पाणी कसं तयार करायचं. एक महिन्यामध्ये आपला जो उकंड्यामधला खत आहे तो एक वर्षाला तयार होतो, तर हा डेपो पद्धतीचा खत जो आहे तो एका महिने ते दोन महिन्यामध्ये तुम्हाला चहापत्तीसारखा जो उघड्यावर डेपो लावून आपण त्यामध्ये कल्चरची ट्रीटमेंट करतो आणि त्याला एक महिन्यानंतर पलटी देऊन पुन्हा लिपून घेऊन पुन्हा डेपो तयार करतो.
ही आहे का बेड पद्धत?
गांडूळ खत निर्मिती
हं, हं.
एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन.
हं.
आपण सेंद्रिय शेतीमध्ये गवत जे खुरपलेलं आहे ते त्याच्या बुडालाच टाकायचे हे करतो, जेणेकरून की तिथं ओलावा टिकून राहावा आणि तणाचा पुन्हा प्रादुर्भाव होऊ नये याच्यासाठी आपण त्याला हे करतो, आच्छादन रेकमेंड करतो.
आज अंतरतो. हं. आईचा पदर. हां.
त्याला आईचा पदर हे नाव दिलेलं आहे ह्यासाठीच किंवा त्याच्यामुळं ओलावा टिकून राहतो आणि पूर्ण खत जे आपण देतोय नैसर्गिक खतं ते पूर्ण काळ, कारण हे कल्चर आहे, त्याला ओलावा असणं जरुरी आहे. त्यामुळं जेवढा ओलावा असेल तेवढं त्याचं कार्यक्षमता वाढते, त्याचं मल्टिप्लिकेशन वाढतं
हं.
आणि हे कार्य पूर्ण.
आता हे काय आहे पुढचं?
आता क्षारपाड जमीन सुधार योजना, आपल्याकडे बरीच बा शेतीमध्ये पाणी साचून राहतंय किंवा क्षार रासायनिक खताचा अतिवापर झाल्यामुळं क्षारयुक्त जमिनी झालेल्या आहेत, ज्याचे दुष्परिणाम आज आपण भोगतोय.
क्षारपड, जमीन सुधारणा. हं.
जे आपल्याला अन्नातून तर बे विष खातोच आहे, तर आपण जे पाण्याचा स्रोत पितोय त्याला सुद्धा रासायनिकची बाधा झालेली आहे, ज्याच्यामध्ये कॉन्टॅमिनेशन हे केमिकलचं झालेलं आहे, एवढं रासायनिकचा अतिवापर केला आहे.
हं.
त्याच्यामुळं आज आम्ही किंवा काळाची गरज सेंद्रिय शेतीकडे वळणं ही आहे. या माध्यमातून आपल्या एवढंच मी नितीन दुरुगकर बी टी एम आत्मा उदगीर आवाहन करतो शेतकऱ्याला की तुम्ही या नैसर्गिक शेतीकडे वळा, सेंद्रिय शेतीकडे वळा. तुम्हाला जेही मार्गदर्शन लागणार आहे ते आम्ही द्यायला सक्षम आहोत. उदगीरला आत्म्याचे दोन कर्मचारी आहेत, एक तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक म्हणून मी स्वतः नितीन दुरुगकर, एक सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक म्हणून श्री संदीप अंधारे. हे आम्ही दोघंही या योजनेचा पूर्ण कारभार तालुक्याचा बघतोय.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीस त्रेचाळीस दोनशे एक्केचाळीस हा व्हॉट्सअपचा नंबर आहे. यदा कदाचित मीटिंगमध्ये असेल किंवा प्रवासात असेल तर कृपया व्हॉट्सअपवर मेसेज करा, तुम्हाला उत्तर देण्यात येईल, तुम्हाला पूर्ण सुविधा पुरवण्यात येईल. धन्यवाद.
छान, धन्यवाद.
मी तालुका कृषी अधिकारी कार्यालय उदगीर येथे कार्यरत आहे.
Thank you, धन्यवाद.